घर खरेदी करण्यापूर्वी तीन गोष्टी तपासा. घर खरेदी करणं हा आपल्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा मानला जातो. आपल्या जीवनातील अनेक वर्ष केलेले आर्थिक नियोजन, बचत आणि कठोर परिश्रम यांच्या माध्यमातून आपण आपली वास्तू खरेदी करत असतो. त्यामुळेच आपल्या जीवनामध्ये सकारात्मकता आणि सौभाग्य प्राप्त होण्यासाठी वास्तू खरेदी करण्यापूर्वी वास्तूतील ह्या तीन गोष्टी पडताळून पाहणे अत्यंत गरजेचे आहे. नंबर एक, ईशान्य दिशा. उत्तर आणि पूर्व दिशेमध्ये असलेली ईशान्य दिशा ही जलतत्वाच्या अधीन आहे. कोणत्याही वास्तूची संवेदनशील दिशा म्हणून या दिशेला ओळखले जाते. त्यामुळे सर्वात प्रथम ही दिशा तपासून पाहणं अत्यंत गरजेचे आहे. नंबर दोन, स्वयंपाकघर. वास्तविकता गॅस स्टोव्ह, ओव्हन अशी अग्नीच्या संबंधित तत्वाच्या संबंधित उपकरणं आपण स्वयंपाकघरात वापरत असतो. त्यामुळे स्वयंपाकघर योग्य दिशेला असणे अत्यंत गरजेचे आहे. नंबर तीन, घराचे मुख्य प्रवेशद्वार. घराचे मुख्य प्रवेशद्वार कोणत्याही वास्तूचे मुख असल्यामुळे ते उत्तम दिशेला असणं गरजेचे आहे. प्रवेशद्वारातून येणाऱ्या सकारात्मक आणि नकारात्मक ऊर्जा पंचतत्वांना असंतुलित करू शकतात. त्यामुळेच प्रवेशद्वार तपासणे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे. असेच नवनवीन विषय जाणून घेण्यासाठी आम्हाला फॉलो करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.